एकंदरीत सध्या राज आणि uddhav thackeray एकत्र येण्याबाबतच्या ज्या चर्चा सुरू आहेत त्याबाबत उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. इंजिन आणि मशाल यांच्या प्रमुखांनी काय निर्णय घ्यायचा हा त्यांचा अधिकार आहे असं पवारांनी म्हटलंय. तर ठाकरे बंधूंनी एकत्र यावं हेच आपल्याही मनात असल्याचं सुप्रिया सुळेंनी म्हटलं.
raj thackeray साहेब मनसेचे प्रमुख आहेत, आहेत ना? uddhav thackeray साहेब उबाठाचे प्रमुख आहेत, आहेत ना? इंजन आणि मशाल ह्या दोघांच्या प्रमुखांनी काय निर्णय घ्यायचा त्यांचा अधिकार आहे. तू मी चर्चा करून काय उपयोग आहे? त्याच्या संदर्भातला निर्णय त्या त्या पक्षाचे नेते घेतील ना.
मी त्याचं स्वागत करीन, ते माझ्याही मनात तेच आहे.
दोन्ही ठाकरे एकत्र यावेत.
आले तर आनंदच आहे ना. कुठल्याही दोन संघटना जर maharashtra च्या हितासाठी एकत्र येणार असतील आणि तो त्यांचा विषय ना, शेवटी एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कोणाबरोबर काम करायचं हा त्यांचा अंतर्गत विषय आहे.
नाही, मग महाविकास आघाडीमध्ये ह्यामुळं शिवसेना लांब जाईल असं वाटत नाही मग तुम्हाला?
कसं ना, राज ठाकरेंचा जर maha vikas aghadi किंवा ठाकरेंबरोबर उद्धवजींबरोबर एकत्र येणार असतील तर का नाही आम्ही स्वागत करणार त्याचं?
ते उद्धव ठाकरेंसोबत एकत्र आले म्हणजे ते महाविकास आघाडीत येतील असं म्हणायचं का, किंवा त्याचा अर्थ तसा घ्यायचा का?
बघूया ना, बघूया ना काय होतंय.
जर ते आले तर तुम्ही स्वागत कराल महाविकास आघाडीत?
अर्थातच.